वाईनच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये यंदा द्राक्ष उत्पादन घटलेलं आहे आणि त्याचाच परिणाम हा वाईन उत्पादनावर दिसू शकतोय. वाईन उत्पादनामध्ये 50 ते 60 टक्क्यांनी घट होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. यंदा वाईनचे दर वाढणार आहेत. नाशिक जिल्ह्यात 6 महिने सतत झालेल्या पावसामुळे द्राक्ष उत्पादनात 60 ते 65% घट झालेली आहे आणि याचा थेट परिणाम वाईन उद्योगावर होणार आहे. वाईन उत्पादनामध्ये 50 ते 60% घट होण्याची शक्यता आहे. दरवर्षी 2.5 ते 3 कोटी लिटर वाईन तयार होणाऱ्या नाशिक जिल्ह्यात यंदा उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. महाग दरानं द्राक्ष खरेदी करावी लागल्यानं वाईनच्या दरामध्ये वाढ होण्याचे संकेत वाईन उत्पादक संघटनेच्या अध्यक्षांनी दिले आहेत.
शेतीवर मोठा परिणाम झाला आणि संपूर्ण नाशिकच काय, संपूर्ण महाराष्ट्राची जी द्राक्ष शेती अडचणीत आली. जवळजवळ 60 ते 65% या द्राक्ष शेतीचं नुकसान झालेलं आहे. ते तेवढं यील्डवरती त्याचा परिणाम झालेला आहे आणि त्याच्यापासून आम्ही टेबल ग्रेप्सपासून काही वाईन बनवतो. या वाईन निश्चितपणे त्याच्यापासून टेबल वाईन्स, RTD आणि त्याच्यापासून वाईन अल्कोहोलिक बेवरेजेस आम्ही काही बनवतो. त्याला संपूर्ण बाजारामध्ये चांगली मागणी वाढत आहे, परंतु त्याचा निश्चितपणे आता यावर्षी परिणाम हा जाणवणार आहे. आणि मला वाटतं की त्याची एकतर द्राक्षाला आपल्याला जास्त किंमत देता येईल का, वाईनची किंमत वाढवता येईल का, ही वाईन आपल्याला कशी अवेलेबल करता येईल, ह्या सगळ्या स्ट्रॅटेजी आता वाईन उत्पादकांना हे करावं लागणार आहे.
Zee 24 Taas.